राज्य सरकारने आणलेल्या योजना या बहिणीसाठी नसून विधानसभा निवडणुकीत मते विकत घेण्यासाठी असल्याचा आरोप उद्धव सेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना केला. विदर्भाच्या दौऱ्यावर जाण्यापूर्वी खासदार राऊत मंगळवारी शहरात आले होते.
मॅनेज करायला निवडणुकांच्या तारखा हे प्रयत्न करतील. जसं न्यायालयात तारखांवर तारखा मॅनेज करून घटनाबाह्य सरकार चालवलं जात आहे किंवा आपल्या सोयीच्या तारखा लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी सोयीच्या व्हाव्या म्हणून घेण्यात आल्या प्रधानमंत्र्यांच्या. पण आम्ही महाराष्ट्राची जनता, विरोधी पक्ष जागरूक आहे, आमचं लक्ष आहे.
म्हणजे निवडणुका वेळेवर होतील थोडक्यात असं म्हणूया.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. खोक्यावाल्यांचं सरकार आम्हाला घालवायचं आहे, त्याच्यामुळे निवडणुका वेळेत घ्याव्यात, निकाल वेळेत लागावेत आणि नवीन सरकार घटनेनुसार वेळेत प्रस्थापित व्हावं.
पण काँग्रेसच्या नेत्यांनी काल अ, संभाजीनगरमध्येच सांगितलेलं आहे की अ, त्यांचा प्रयत्न सुरू आहे एक महिना पुढे घेऊन जायच्या निवडणुका आणि आणि काही योजना आणायच्या आणि मग त्या योजनेच्या नावावर पुन्हा निवडणुका पुढे यायच्या,
आणखी काही योजना.
नाही नाही पण अशा एका
कारण मतांचा सध्याचा सर्वे पण त्यांना काहीतरी अनुकूल नाही असं म्हणतायत.
लोकसभेचा सर्वे सुद्धा त्यांना अनुकूल नव्हता आणि नाही. महाराष्ट्रातला सर्वे त्यापेक्षा प्रतिकूल आहे. आम्हाला सर्वेची गरज नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार. म्हणजे ठाकरे टू म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं. ठाकरे वन सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणीही थांबवू शकत नाही. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा, योजना आणा, पैशाचा धुरळा उडवा, मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा, निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतात.
रवी राणा असं म्हणतायत की आम्हाला जर मतदान नाही दिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे दीड हजार दिलेत ते आम्ही परत घेऊ.
याचाच अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या त्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून विधवा, परित्यक्ता, बेरोजगार महिलांसाठी नसून त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी आहे. त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या आणि सरकारला पाठिंबा देणाऱ्यांच्या. हे सरकार काय त्यांच्या, हे पैसे काय त्यांच्या खिशातले आले का हो? तुम्ही कोण पैसे काढून घेणारे आहात?
हे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाल्या अमरावतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागेल आणि तेही पराभूत होणार आहे त्यावेळेला. हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा बोलतायत की पंधराशे रुपये तुम्हाला देतोय, मतं द्या, नाहीतर आम्ही पंधराशे रुपये परत घेऊ. त्यांच्या बापदाद्यांच्या.